हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेची मी पूर्ण पूजा जी आहे ती तुमच्याशी शेअर केलेली नाही, कारण आम्हाला पहाटेच जायचं होतं आमच्या गुरूंच्या भेटीला. त्याच्यामुळे पूजा वगैरे सगळं आटपून पहाटेच लवकर गेलो, कारण वन डे रिटर्न करायचं म्हटल्यानंतर खूप लांबचा प्रवास आहे आणि लांबनं परत घरी माघारी पण यायचं असतं, त्याच्यामुळे उशीर खूप होतो. त्याच्यामुळे मी पूर्ण शूट केलं नाही आणि आदल्या दिवशीच माझी तब्येत खूप खराब झाली होती. रात्री गोळ्या वगैरे घेतल्या, त्याच्यामुळे काल पौर्णिमेचा दिवस जो आहे तो थोडासा बरा गेला. त्यानंतर आज आणखीन तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा आपला वेळेवर आला नाही. तब्येत खराब होती त्याच्यामुळे जास्त शूटसुद्धा काही घेतलं नाही किंवा केलं नाही. आणि दोन ठिकाणी अशी गुरुपौर्णिमा साजरी करायची होती. एक आमचे पहिले गुरु आहेत ते, आणि आता कान फुकलेले जे आपले परडीची आपण परडी हातावर घेतलेली आहे तर ते हे गुरु आहेत. तर सर्वात अगोदर आम्ही ह्या गुरूंकडं पोचलो. सकाळी लवकरची वेळ होती, म्हणजे 11:30 11:45च्या दरम्यान आम्ही अकलूजला पोचलो. आमचे गुरुवर्य सूरजभाऊ घोगरे हे अकलूजला राहतात, तर त्यांच्याकडे पोचलो. त्यानंतर छान दर्शन घेतलं, त्यानंतर गुरुचं पूजन केलं. दरवर्षीच माझा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ खूप छान असतो. मी मंदिरातल्या आपल्या देवघरातल्या देवांची पूजा कशा प्रकारे करते, स्वामींची पूजा कशा प्रकारे करते, हे सगळं मी तुमच्याशी शेअर करत असते. पण काल तब्येत खराब असल्यामुळे बाकीचं काहीही व्हिडिओ केला नाही. पूजा केल्या सगळ्या, पण व्हिडिओ वगैरे काही केले नाही. तर बघा, प्रत्येक मनुष्याला कोणी ना कोणी गुरु असतो. असा सृष्टीवर एकसुद्धा मनुष्य नाही की ज्याला कोणी गुरु नसेल, कारण सर्वात अगोदर आपले जन्म दिलेले आईवडीलच आपले गुरु असतात. त्यानंतर आपण शाळेत जातो, तर जे शाळेत आपल्याला लहानाचं मोठं शिक्षण देतात, लहानापासून मोठ्यांपर्यंत शिक्षण देतात, मोठं होईपर्यंत.
ते आपले गुरु असतात. त्यानंतर आपण मोठे होतो, त्यानंतर आपण अध्यात्माला जोडतो. अध्यात्मानंतर आपण अध्यात्मामध्ये आल्यानंतर जे आपले गुरु असतात मग ते स्वामी असतात, दत्त महाराज असतात, आई तुळजाभवानी असते, कोणाची काळेश्वरी असते. म्हणजे जे आपण खूप मनापासून ज्या देवांना मानतो, ज्या देवाची सेवा करतो ते आपले गुरु असतात. आणि त्यानंतर मग आपण त्या सेवेमध्ये येऊन त्यांची मनोभावे सेवा करून त्यानंतर जे आपण गुरु केलेले असतात ते हे असतात. तर बघा, हे गुरु जे आहेत हे गुरु केलेले आहेत आमचे माळपरडीची गेनमाळ झाली होती ते गुरु आहेत हे. तर आणि त्याच्या अगोदरसुद्धा माझे गुरु केलेले आहेत ते आपले नाथपंथी आहेत, श्री सरस्वती नवनाथ महाराज आहेत. आणि त्यांचं खूप वेगळं नाव आहे, पण मला जेवढं माहिती आहे मी तेच सांगितलेलं आहे. आणि ते आमचे गुरु आहेत. ते अगोदर केलेले आहेत पुण्यात असताना आणि त्यानंतर हे गुरु केलेले आहेत. तर हे माळपरडीचे गुरु आहेत जे आता आपल्याला नेहमी मला आयुष्यभर ह्या गुरूंची पूजा सेवा करायची आहे. आणि मी प्रार्थनासुद्धा केलेली आहे अशा खूप साऱ्या गुरुपौर्णिमा माझ्या आयुष्यात येवो आणि ह्या गुरूंचा आणि सगळ्याच गुरूंचा हा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायमस्वरूपी राहो हीच काल प्रार्थना केली. आणि खूप छान वाटलं गुरुपौर्णिमा अशी साजरी केली, इतकं मन भरून आलं, मन प्रसन्न करून टाकणारी माझी गुरुपौर्णिमा. दरवर्षीच मी मोठ्या उत्साहाने गुरुपौर्णिमा साजरा करत असते. थोडीशी तब्येत खराब होती त्याच्यामुळे घरातल्या देवांची वगैरे पूजा केली, पण तुम्हाला काही दाखवलं नाही, शेअर करता आलं नाही, कारण तब्येत सकाळी लवकर म्हणजे काल आदल्या दिवशीपासूनच खराब होती. रात्री गोळ्या वगैरे खाल्ल्यानंतर थोडीशी बरी झाली होती. पहाटे उठून परत नंतर गुरुभेटीला जायचं होतं त्याच्यामुळे. तर बघा, अशा पद्धतीनं गुरुपूजन करतात आणि प्रत्येकालाच माहीत आहे गुरुपूजन कसं करतात. स्वामींची तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, स्वामींना गुरुपद, स्वामींचं गुरुपद कसं, शिष्यपद कसं घ्यायचं, स्वामींना गुरुपद कसं द्यायचं. तर आमच्या गुरुवर्यांची सर्वात अगोदर पाण्याने म्हणजे चरण धुवून घेतले, त्यानंतर दूध पंचामृताने चरण धुवून घेतात, त्यानंतर परत एकदा पाणी, त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं, त्यानंतर गुरुच्या चरणाची पूजा करायची. आणि जे काय आपण जे गुरुभेटीसाठी गुरूंना गुरुदक्षिणा म्हणून आणलेलं असतं तर ते गुरुभेटीसाठी द्यायचं. तर ही आई काळेश्वरी आहे त्यांच्याकडं, तर तिचीसुद्धा ओटी भरली, आपलं खणा नारळाने ओटी भरली देवीचीसुद्धा. आणि अशा पद्धतीनं अगदी साध्या सिंपल पद्धतीनं गुरुपूजन आमचं झालं. आणि खरंच मी स्वतःला एवढी भाग्यवान समजते की मला एवढ्या गुरूंचा माझ्यावरती खूप सारा आशीर्वाद आहे. आणि असे जर गुरु आपले असतील तर आपल्याला खरंच आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. आणि गुरु आपल्या देवांपेक्षा गुरुला खूप मानतात, म्हणजे गुरु हे देवांपेक्षा श्रेष्ठ असतात. त्याच्यामुळे जे आपण मनापासून आंतरआत्म्यापासून ज्यांना गुरु मानतो तो आपल्या सर्व देवांपेक्षा सुद्धा महान असतो. त्याच्यामुळे बघा, हे गुरु जे आहेत त्यांना मी खूप मानते. माझ्या अंतरात्म्यापासून मी गुरुने कान फुकायच्या अगोदरपासून मी त्यांना गुरु मानलेलं होतं आणि छान अशी आमची गुरुपौर्णिमा साजरी झाली. खरोखरच गुरु शिष्याचं नातं हे खूप म्हणजे खूप मोलाचं आहे. म्हणजे ह्या नात्यासारखं कुठलंच नातं पवित्र नाही मी म्हणेन. आणि म्हणूनच म्हणतात ना की मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. तर खूप छान सुंदर अशी गुरुपौर्णिमा झाली आमची साजरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना.